आता इथं सगळं आपलं रिपेरिंगचं काम चालू आहे. म्हणजे आता हे एक एक उचला लागते, काढा लागते आणि ते काही फुटलेले असतील त्या नवीन लावा लागते म्हणून.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? आता खूप दिवसानंतर ब्लॉग बनवत आहे आणि ब्लॉग इतक्या दिवस झाले, कमसे कम दोन अडीच महिने झाले मी व्हिडिओ बनवला नाही, तुमच्यापर्यंत पोहोचवला नाही, त्याच्यापर्यंत मी माफी मागतो. आणि खरंच मित्रांनो, आता सकाळ सकाळी आम्ही कामावर आलो अमरावतीला, सहा वाजता निघालो, साडेआठ वाजता पोचलो आम्ही. तर इतके दिवस ब्लॉग का नाही आला, आता त्याचं कारण तुम्हाला दाखवतोच. आणि तसंच थंबनेल आणि टायटल वगैरे बघितलंच असेल तर मी तुम्हाला इथं पूर्णपणे दाखवतो आम्ही काय काम करतो काही नाही. तर मित्रांनो, इथं बघू शकता आम्ही काय काम करतो इथं. आता सध्या पेट्रोल पंपावर आलेलोच आहोत. कसं आहे, आता इतके दिवस झाले व्लॉग नाही आला, कारण होतं आमचं काम. तर आमचे कॉन्ट्रॅक्ट चालू आहेत, सरकारी कॉन्ट्रॅक्ट असतात, तर याच्यामुळं आमच्याले कसं आम्ही घरगुती पण कामं करतो. जर तुमच्याकडं काही अंगणात वगैरे कुठं लावायचं असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर देईल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आमचा नंबर देऊ. तर तुम्हाला दाखवतो आता सध्या हे इतकं सगळं काम झालेलं आहे, इकडे पूर्ण फिटिंग वगैरे झाली आहे आणि नवीन काम चालू आहे, म्हणजे एकदम शेवटी आहे त्या साईडले. तर त्या साईडचा पण तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे केलं आणि काही फोटो जे काही फोटोशूट केले आम्ही इथं कामावर ते सुद्धा इथं तुम्हाला दाखवतोच लवकरच. तर चला तुम्हाला सगळ्यात पहिलं काम दाखवतो कशा प्रकारे आम्ही फिटिंग वगैरे केली काय आहे. तर हे आहेत पेवर ब्लॉक, याच्यामध्ये भरपूर प्रकार असतात. खाली इथं लाल आहेत हे वाले, हे बघा हे लालवाले आहेत, एक दोन थर आहेत खाली लालवाले, बाकी पांढरे आहेत. आणि हे पेवर ब्लॉकमध्ये त्याले याची फिटिंग जरा वेगळी असते. हे फिटिंग करायच्या वेळेस हे असे बोट वगैरे फुटतात, हे बघा दिसलेत. तर बघा हे काय, हे अशा प्रकारे फिटिंग असते याची. तर याच्यातनी जर तुम्हाला डिझाईन वगैरे पाहिजे असेल तर म्हणजे हे पण होते, लवकरच ते पण दाखवू आपण. आणि आम्ही जे घरगुती लावले होते, भरपूर कॉन्ट्रॅक्ट आहेत ज्यांच्या अंगणात वगैरे लावायचे आहेत, तर त्यांचे पण लावणं सुरूच आहे, कारण तिकडे बी माणसं पाठवलेत आपण आणि इकडे चालूच आहे आपलं कामं. तसे तर आम्ही कामं घरगुती पण घेतो आणि असे भरपूर ठिकाणी आमचे कामं चालू आहेत. ज्यांना घरात लावायचे आहे किंवा अंगणात लावायचे आहे तर त्याच्या हिशोबानं आम्ही कामं घेतो. तसे तर हे कामं फुटा नसतेत आणि बऱ्याचशा हिशोबानं कोणी घेत नाही. आणि हे जे कामं आहेत आपल्या इकडं वाशिम जिल्ह्यातनी तर जास्त तर आमच्या इकडंच येतात. त्याच्यामुळं मला कमसे कम दोन अडीच महिने तीन महिने झाले आम्हाला कामं असे चालूच आहेत, म्हणून आमचा काही व्हिडिओ आणि ब्लॉग काय आला नव्हता.
तर सॉरीच खरंच मित्रांनो, कारण आता तेवढा वेळ नव्हता, कामावर काम चालू आहे. घरून अमरावतीला येणं म्हणजे आम्हाला दीड घंटा चालला. सकाळी सहा वाजता निघालो मी, जॅकेट वगैरे तिथंच गाडीवर ठेवलं आणि पण चला म्हटलं पहिले फेरी मारू आणि तुमच्यासाठी एक स्पेशल ब्लॉग बनवू. तर कसं आहे मित्रांनो, कामामुळं सॉरी, खरंच मनापासून सॉरी मागत, मनापासून सॉरी. आता काम चालू आहे तर ठीक आहे, तुम्ही तेवढं समजूच शकता आता. तर तुमच्या घरी किंवा अंगणात वगैरे म्हणजे डिझाईन पण तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे डिझाईन वगैरे आम्ही आतापर्यंत जे कामं केले त्यांचे काही फोटो मी इथं दाखवतो. हे बघा, हा एक आहे, हा एक आणि हा एक. तर हे म्हणजे तुम्हाला डिझाईन दाखवलेत आणि तुमच्या घरी लावायचे असाल ते बघा, इथं मी इथं पट्टी दिसत आहे तुम्हाला पिवळ्या रंगाची, तिथं मी नंबर वगैरे दिलेला आहे. तर पिवळा असो का कुठलाही कलर, आता माझ्या काही लक्षात नाही, पण तरी बी इथं तुम्हाला स्क्रीनवर नंबर दे दिला आहे, त्या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करा. जर तुम्हाला तुमच्या घरापर्यंत घरी पो लावायचे असतील तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला हे दोन नंबर आहेत, कधी पण तुम्ही कॉल करा, तुमच्यामधनं आम्ही ल तुम्हाला रिटर्न कॉल करूच, किंवा फोन लावला व्हॉट्सअप नंबर पण आहे तेच. थंडी बी लय आहे, माणसं पण आली आता आणि कामाला आता सुरुवात करू. पहिले तर खोला लागते, एक एक करून काढा लागते, मग लावणं सुरू करायचं. हे ते तिघं जण माणसं आलेले आहेत नवीन कामावर. तर इथं सिमेंटची गोणी पण आणली. आता तुम्ही विचार करा बा, ब्लॉकच्या गट्टूच्या कामात इथं सिमेंटची गोणी काय करताय, तर कारण असं आहे किंवा आपण कुठलंही काम करतो तेव्हा सगळं पूर्णपणे लावून झालं की जिकडं आपण हे गॅप राहते एवढा अशा प्रकारे, तर इथेच ना आपल्याला माल भरून माल भरायला लागते पूर्ण, त्यासाठी आहे हे. आता हे पूर्ण आहे. आता हे कसं पेट्रोल पंप रोडच आहे, त्याच्यामुळे इथं पूर्ण माल भरायला लागते. कारण एव हे जे एवढी साईज आहे याच्यातनी आपला जे गट्टू असते हे पेवर ब्लॉक हे याच्यातनी बसत नाही, तर एवढ्या साईजमध्ये आपल्याला माल बनवून टाकावं लागते. असे काम आहेत आमचे.
आता सगळीकडे काम झालं आपलं, फक्त आता एवढंच राहिलं, माल बनवून टाकायचा आहे. आणि का जे काय ते आपण काढले होते जुनेवाले ते पुन्हा व्यवस्थित साफ करून हे नवीनवाले लावायचे. ते जुने काढलेत आणि हे नवीन त्यातनी लावायचे आहेत. तिकडं बघू शकता तिकडं ढीग लावेल आहे. ते तिकडं लावून झालं की मग आपलं काम संपलं. म्हणजे पूर्ण पेट्रोल पंपाचं जे काम आलं होतं ते पूर्ण एंडिंग होणार आहे. आणि <clears throat> अजून टाईम आहे म्हणा थोडा वेळ अजून. तर कशा प्रकारे आम्ही ब्लॉक फिटिंग वगैरे करतो ते तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये, किंवा तुमच्या घरी, तुमच्या दारात किंवा तुमच्या अंगणात असे ब्लॉक फिटिंग करायचे आहे, डिझाईनमध्ये करायचे असतील तर खाली नंबर दिलेलाच आहे, कधी पण कॉन्टॅक्ट करा. आणि हो, तुम्हाला आणखी एक सांगायची सांगायचं होतं, आपलं यूट्यूब चॅनल खूप चांगलं आहे. काय फनी व्हिडिओ, कॉमेडी वगैरे घरगुती सगळंच असते आपल्या व्हिडिओमध्ये. तर चॅनलला जास्त जास्त सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. फॅमिलीमध्ये मग कुणाला पण सांगू शकता तुम्ही की यांचं हे चॅनल आहे. माझी एक इंस्टाग्राम I D आहे, ते कॉमेडी म्हणजे त्याच्यावर थोडीफार मी कॉमेडी वगैरे करत असतो, तर त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. फेसबुकसुद्धा आहे आपलं, तर फेसबुकचं अजून चालू नाही केलं, पण लवकरच मी फेसबुक पेज हे सुद्धा मी चालू करेन आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये लवकरच देईन. तर बघितलंच तुम्ही माझं काम कशा प्रकारे आहे, काय आहे, काय काय काम करावं लागते, सगळं गो-, सगळ्या गोष्टी पण बघावं लागते. तर ठीक आहे, आता पहिले माल गिल कालवून द्या यांले. तुम्हाला माल कालवताना सगळे आपले वर्कर्स वगैरे म्हणजे जे काम करणारे आहेत, म्हणजे आम्ही कसं काम करणारे गावाबाहेरून नाही आणू शकत, जिथं काम चालू आहे तिथलेच आपण मजूर पकडतो, तिथंच त्यांचे सगळे मजुरी वगैरे आठवड्याच्या आठवड्यात देतो. काम संपलं की तुमची हे घ्या मजुरी, मग एक दिवस सुट्टी पण राहते आपली रविवारची. कसं कुणाकडं काम राहते नाही राहत अशा प्रकारे. इकडं आता डस्ट वगैरे बोलावली, डस्ट आली की माल गिल घेतो काढू, लगेच मग माल टाकून घेऊ आपण.
पाणी तर चाललीच आहे.
हो चालू केलं ना पाणी, कसं तिकून चालू केलं, आपला माल काढून होते ते लावलं की मग झालं काम आपलं पटकन. तेवढे ब्लॉक बसून होते आपले, तेवढे गट्टू बसून झाले की झालं काम.
हं, तुम्ही आली का?
चुरी येऊ राहिली ना?
काय मग कालपासून परत
नाही नाही, काल सांगितले आम्ही चुरी, ते येऊन जाते आता.
फाटला का ते? तर का तुला पाळत असते का हे बा.
<laughs>
अबे उड्या अंगावर.
घे झालं.
एका घंट्यापासून पाहून आली. थांबलो, दोन पावले मारले का म्हणत.
आजूबाजूवाले थांबले नाही पाहिजे.
नाही, जवळ नाही पाहिजे ना काम करायच्या होते. नीट थांबल्यावर काय काम करायचं होते? जाग्यावर थांबलाच नाही पाहिजे माणूस. आता तो पाहिजे.
तर इकडं माल कालवण चालू झालं आणि इकडे सफाई. ते साईटून साईटून जरा माल <clears throat> टाकाले मोकळी जागा करायला लागते. मोठमोठे गोटे टाकले आपण आणि ट्रकवाले, गाडीवाले, मोटरसायकलवाले याच्यावर भरभरून पण टाका लागते आता ह्याच्यात. फायनली मित्रांनो आमचं काम पूर्ण झालं आणि आता <clears throat> जे तुम्हाला सकाळी सांगितलं होतं तर ते साईटून माल वगैरे बनवून लावावं लागते, तर ते पूर्ण झालं. तर एकदा तुम्हाला दाखवून घेतो. तर हे बघा इथं माल वगैरे लावून झाला. तसं मी तुम्हाला सकाळी सांगितलंच होतं ब्लॉगमध्ये की हे झालं की इथं माल लावा लागते म्हणून. तर हे पूर्ण पट्टा झाला त्या बोर्डापर्यंत. ते बोर्ड दिसत आहे रुंदावून, म्हणजे तिथपर्यंत पूर्ण पट्टा झाला. इकडचं पूर्ण काम एलसेल झालेलं आहे आपलं. आणि तिकडचं जे होतं ते आता उद्याच्या दिवस सुट्टी करू आणि परवा दिवसपासून लावणं सुरू करू. तर मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला समजलंच असेल की आज काय काय काम झालं, काय नाही काय नाही. तर मी तुम्हाला बोललो होतो मी जॅकेट तिकडे ठेवलं, तर हे माझं जॅकेट आहे, कारण आता जाताना मला खूप थंडी लागणार आहे घरी जायच्या वेळेस. तर मित्रांनो आजचा ब्लॉग कसा आवडला तुम्हाला कमेंटमध्ये कळवा. आणि तुम्हाला ज्या घरी तुमच्या अंगणातनी घरी लावायचं असेल तर तुम्हाला नंबर दिलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच. Tata, bye bye, take care.